Shri Swami Samarth. जीवनाचे आठ मूलभूत नियम. सावकाश बोला, अधिक निरीक्षण करा, कमी बोला, नेहमी आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या. शिक्षण कधीही थांबवू नका. आपले अहंकार, इच्छा आणि रागावर नियंत्रण ठेवा. जास्त हसा आणि चिंता सोडा. कुटुंबाला सर्व काही मान द्या. shri swami samarth. जीवनाचे आठ मूलभूत नियम. सावकाश बोला, अधिक निरीक्षण करा, कमी बोला, नेहमी आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या. शिक्षण कधीही थांबवू नका. आपले अहंकार, इच्छा आणि रागावर नियंत्रण ठेवा. जास्त हसा आणि चिंता सोडा. कुटुंबाला सर्व काही मान द्या. shri swami samarth. जीवनाचे आठ मूलभूत नियम. सावकाश बोला, अधिक निरीक्षण करा, कमी बोला, नेहमी आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या. शिक्षण कधीही थांबवू नका. आपले अहंकार, इच्छा आणि रागावर नियंत्रण ठेवा. जास्त हसा आणि चिंता सोडा. कुटुंबाला सर्व काही मान द्या.